प्रणाम आचार्यजी. मी एका हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या मुलीचा बाप आहे. तिला ज्या गोष्टीचा अधिक दबाव जाणवतो तो हा आहे की काही इतर मुली ज्या आहेत त्या या एका गोष्टीत तिच्यापेक्षा अधिक चांगल्या आहेत. आता कसं सांगू? माझ्याकडे यापेक्षा दुसरा कोणताही चांगला शब्द नाहीये अदाकारीमध्ये.
जर मला हेच माहीत नसेल की किती उंची गाठता येऊ शकते, तर मग कुठलीही खालच्या दर्जाची गोष्टच माझ्यासाठी गोल्ड स्टँडर्ड बनून जाईल. यामधील धोका खूप खरा आहे. एखादी परी तिची आदर्श बनेल, मला परीसारखं व्हायचं आहे, आणि मग ती तिचे नृत्य, खेळ, वाचन, कविता, भाषण, तिची आवडनिवड हे सगळं काही सोडून देईल आणि मग ती फक्त बॉयफ्रेंड वगैरे असल्या गोष्टींच्या मागे लागेल, जेणेकरून ती एखाद्या परीसारख्या मुलीशी स्पर्धा करू शकेल. मी त्यांना नोड्स ऑफ इव्हिल म्हणतो. ते जास्त नाहीत, पण खूप प्रभावी आहेत.
प्रणाम आचार्यजी. मी हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या मुलीचा बाप आहे आणि मला फक्त एकच मुलगी आहे. आणि कदाचित मी तिला अगदी तसंच वाढवण्याचा प्रयत्न केला आहे जसं तुम्ही मला नेहमी सांगत आलात. ती अभ्यासात खूप चांगली आहे. ती एक जबरदस्त नृत्यांगना आहे. तिने तिचं अरंगेत्रम पूर्ण केलंय आणि भरतनाट्यममध्ये पदवी मिळवली आहे. ती तिच्या हायस्कूलच्या बास्केटबॉल टीममध्ये आहे. तिला बरीच वाद्ये वाजवता येतात. ती दरवर्षी तिच्या शाळेत आणि सगळ्या प्रादेशिक शाळांमध्ये, म्हणजे जिल्हास्तरीय ज्या कविता स्पर्धा होतात त्यातही ती जिंकते. आणि तिने नुकतीच प्रवेश परीक्षा दिली होती, त्यात ती उत्तीर्णसुद्धा झाली आणि तिला एका उच्च दर्जाच्या हायस्कूलमध्ये प्रवेश देखील मिळाला आहे. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही तिच्यावर किती प्रेशर आहे ते, कारण ज्या शाळेत तिची निवड झाली आहे तिथं मुलांपेक्षा मुलींचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे हे प्रमाण थोडंसं असंतुलित आहे खरं तर. आणि तिला जो दबाव जाणवतोय तो हा आहे की काही इतर मुली, आता कसं सांगू, माझ्याकडे यापेक्षा दुसरा कोणताही चांगला शब्द नाहीये, अदाकारी, तर इतर मुली अदाकारीमध्ये अधिक चांगल्या आहेत, त्यामुळे त्यांना बॉयफ्रेंड्स आहेत. पण तुम्हाला माहीत आहे की तीसुद्धा हळूहळू त्या सगळ्या गोष्टींवर अधिक लक्ष केंद्रित करत आहे. तर मी माझ्या मुलीची समजूत कशी घालू? म्हणजे मी माझ्या मुलीला कसं विचारू जेणेकरून तिला तो दबाव जाणवणार नाही आणि ती आयुष्यात प्रत्येक गोष्टीत अधिक चांगली कामगिरी करत राहील? आणि दुसरी गोष्ट, ती याच गोष्टीशी संबंधित आहे की महिला नेमकं काय करू शकत नाहीत. म्हणजे बघा ना, मागच्या वर्षी जेव्हा फुटबॉल वर्ल्ड कप चालू होता, ठीक आहे, प्रत्येकजण फक्त पुरुष खेळाडूंच्या अर्जेंटिना संघाकडे आणि मेस्सी कसा खेळत होता याकडेच लक्ष देत होता, जे की चांगलंच आहे.
मी इथं मेस्सी विरोधात काही बोलत नाहीये, ठीक आहे? पण त्याचवेळी भारतीय महिला क्रिकेट संघही खूप चांगलं प्रदर्शन करत होता आणि त्याबद्दल कुणीच काही चर्चा करत नव्हतं. तर मला कधीकधी असं वाटतं की महिला स्वतःच महिलांच्या खेळांना, मग ते महिलांचे क्रिकेट असो, बास्केटबॉल असो किंवा इतर कोणताही महिलांचा खेळ असो, तो पाहत नाहीत. ज्या दिवशी महिला स्वतः महिलांचे खेळ पाहणे आणि त्यांना समर्थन देणे सुरू करतील, त्या दिवशी त्या क्षेत्रातही महिलांचा विकास होईल. तर हे असंच आहे. त्यामुळे माझे दोन प्रश्न आहेत, एक सामान्य स्तरावर आणि दुसरा वैयक्तिक उदाहरणाच्या स्तरावर. हेच माझे प्रश्न होते.
हे पहा, मापदंड खूप उच्च असायला हवेत. या बाबतीत, या गोष्टीच्या बाबतीत खरं तर असं आहे की जसं की तुम्ही जेव्हा 15 किलोच्या वजनासोबत व्यायाम करता, त्यानंतर 5 किलोचं वजन उचलताना तुम्हाला काहीच वाटत नाही, कारण मापदंड उंचावला ना. अगदी त्याचप्रमाणे तिची ओळख इतर अशा महिलांशी करून द्यायला हवी ज्या खऱ्या अर्थानं स्मरण करण्यासारख्या आहेत. आणि मग तिचे स्वतःचे अंतर्गत मापदंड इतके उंचावतील की तिला अशा फडतू स्टायलिश आणि हिपस्टर्स लोकांची काहीच पर्वा करण्याची गरज उरणार नाही. अन्यथा जर तिला असं वाटलं की तिच्या जगात तिची स्वतःची तुलना करण्यासाठी फक्त हे असले लोकच उपलब्ध असतील, तर साहजिकच आहे की तिला मागे पडल्यासारखं किंवा गैरसोयीचं वाटेल. तुमचे मापदंड खूप खूप उंच असले पाहिजेत ना? आणि तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या वातावरणाला तुमचे मापदंड ठरवायची परवानगी का देताय? जर ते मापदंड येणारच असतील तर ते पुस्तकांमधून, माहितीपटांमधून, व्हिडिओमधून आणि इतर ठिकाणांहून येऊ द्या ना, मुख्यतः पुस्तकांमधून येऊ द्या. आता असं समजा की उदाहरणार्थ जर तिनं पूर्ण आठवडा मेरी क्युरीच्या जीवनकथेचं वाचन करण्यात घालवला असेल, जर तिनं खरंच मन लावून मेरी क्युरीला वाचलं असेल, तर मग त्यानंतर ती कुठल्या तरी परी नावाच्या मुलीला कसा काय आदर देऊ शकेल? तिच्या वर्गातली परी, ती परी जी की खरं तर एक मूर्ख मुलगी आहे, पण तिच्या शरीरयष्टीमुळे म्हणा, स्टायलिश कपड्यांमुळे म्हणा आणि बॉयफ्रेंड्समुळे म्हणा, लोकांनी तिला डोक्यावर उचलून ठेवलंय. तुम्ही एकदा क्युरीसोबत राहिल्यानंतर तुम्ही परीचा आदर कसा कराल? तर अशी गोष्ट आहे. म्हणूनच तर शिक्षण खऱ्या अर्थानं महत्त्वाचं आहे. तिला ते द्या, तिला खरे आणि मजबूत आदर्श द्या. तेव्हा मग जाऊन कुठेतरी ती फक्त दुर्लक्ष करणारीच नाही, तर तुच्छताही बाळगणारी सुद्धा होईल. या असल्या सगळ्या टिपिकल किशोरवयीन मुलामुलींच्या बाबतीत.
हे असं आहे, जर मला हेच माहीत नसेल की किती उंची गाठता येऊ शकते, तर मग कुठली तरी खालच्या दर्जाची गोष्टच माझ्यासाठी सोन्याचा मापदंड बनून जाईल. म्हणूनच वाचन खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर तुमच्या आजूबाजूचं कुणीही येऊन तुमच्यावर प्रभाव टाकेल आणि तुमच्यावर राज्य करायला लागेल. आणि असं शाळेत आणि कॉलेजमध्ये खूप वेळा होताना दिसतं. आणि एखादी लोकल स्टड पर्सनॅलिटी, तो सुद्धा लगेच प्रभावशाली हिरो बनून जातो. आणि खरं पाहिलं तर तो कोण आहे, तर एक निरर्थक माणूस आहे, भामटा माणूस आहे, पण तरीसुद्धा तो तुमच्या मनाचा आणि आयुष्याचा एक मोठा भाग व्यापून टाकू शकतो. आपण सर्वांनी आपल्या कॉलेजच्या दिवसांमध्ये अशा भामट्या लोकांना पाहिले आहे, नाही का? एखादा अगदीच काही कामाचा नसलेला माणूस, पण तरीही तो शाळेत, कॉलेजमध्ये, युनिव्हर्सिटीत सगळीकडे छाप टाकतो. आणि तो इतका प्रभावी असतो की तो त्याच्या बॅचमधल्या बऱ्याच जणांना चुकीचे निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त करू शकतो. इंडक्टिव्ह इफेक्ट, बरोबर ना? एक चुकीचा रोल मॉडेल, अगदीच चुकीच्या प्रकारचा, फारच सामान्य पण ताकदवान, सामान्य पण शक्तिशाली आणि आकर्षक वाटणारा, झगमगाट असलेला, ग्लिट्झी, आणि हा माणूस बनतो आदर्शाचं प्रतीक, तथाकथित इम्प्रेशन क्रिएटर. अजून काय, तर गोल सेटर म्हणजे ध्येय ठरवणारा, आणि तो आपल्या बॅचमेट्सना चुकीच्या वृत्तींकडे, चुकीच्या जीवनशैलीकडे आणि शेवटी चुकीच्या जीवन निर्णयांकडे जाण्यासाठी प्रेरित करतो. आणि हे खूप सहजपणे हाताळता येऊ शकतं. फक्त तुमच्या मुलीला योग्य आदर्श द्या, योग्य आदर्श. तिला उत्तम पुस्तकं वाचायला द्या. तिचा ज्ञान आत्मसात करण्याचा आवडता मार्ग कोणता आहे ते बघा. जर ती दृश्य माध्यमातून शिकायला पसंत करत असेल तर तिला योग्य डॉक्युमेंटरीज दाखवा, चांगले चित्रपट दाखवा. तिची माहिती आत्मसात करण्याची पद्धत बघा आणि ती तिला द्या. आणि अशी कित्येक अनेक नावं आहेत, खूप नावं आहेत. आपण त्यांची चर्चा एपी सर्कलवर देखील अनेकदा केली आहे. आदर करण्यासारख्या स्त्रिया, अगदी पूजनीय अशा स्त्रियाही, आणि अशा स्त्रिया अस्तित्वात आहेत, त्या इतिहासातही होऊन गेल्या आहेत. मग आपण त्यांची दखल का घेऊ नये? आपल्या मुलींना आपण त्या तेजस्वी स्त्रियांची ओळख का करून देऊ नये? पण तसं काही घडत नाहीये. आपलं शिक्षण ते करत नाहीये. ठीक आहे, मग आईवडिलांनी ते करावं. नाहीतर धोका खरंच खूप वास्तविक आहे. एखादी परी तिची आदर्श बनू शकते. मलाही परीसारखं व्हायचंय. आणि मग ती आपलं नृत्य, खेळ, कविता म्हणणं, कविता लिहिणं, वक्तृत्व, आपली जिद्द सगळं काही सोडून देईल आणि फक्त बॉयफ्रेंड्सच्या मागे धावायला लागेल. ते पण फक्त एवढ्यासाठी की ती परीसारखी दिसावी किंवा तिच्यासारखी भासावी.
मी यांना नोड्स ऑफ इव्हिल म्हणतो. ते फार जास्त नाहीत, पण ते खूप प्रभावशाली आहेत. त्यांच्याशी लढावं लागेल आणि ते खूप तरुण असू शकतात. साधारणपणे आपण वाईट हा शब्द किशोरवयीन मुला-मुलींशी जोडत नाही, पण वास्तव हे आहे की होय, अगदी किशोरवयीन मुलंही वाईट असू शकतात. एक 15 वर्षाचा मुलगाही वाईट असू शकतो. याचा अर्थ असा नाही की त्या मुलाला मारून टाकायचं. याचा अर्थ असा आहे की त्याला सुधारायचं. कदाचित पालक म्हणून तुम्ही आणि तिची आई तुम्हाला एकत्र बसून सगळ्यात आधी हे ठरवायला हवं की तुम्ही तुमच्या मुलीची ओळख कुणाशी करून द्यायला हवी. ठीक आहे, ती सरोजिनी नायडूंबद्दलचं काहीतरी वाचतीये का? जर तिला हिंदीमध्ये रस असेल तर तिला महाश्वेता देवी किंवा महादेवी वर्मा यांची ओळख करून दिली आहे का? जेव्हा महिलांचा प्रश्न येतो तेव्हा नावं तुलनेनं कमी आहेत, पण तरीही त्या अस्तित्वात आहेत ना, नाहीत का? 10 पुरुष कवींमध्ये तुम्हाला 4 महिला कवयित्री देखील मिळतील आणि 4 पुरेशा आहेत. तुम्ही तिला या चौघींची ओळख करून द्या. तुमच्याकडे स्वातंत्र्य सैनिक आहेत, शास्त्रज्ञ आहेत, राजकारणी आहेत आणि खेळाडूही आहेत. मानवी जीवनातील प्रत्येक क्षेत्रात तुमच्याकडे महिला आदर्श नक्कीच आहेत आणि तरुण मुलींना त्यांची ओळख करून दिली पाहिजे. नाहीतर त्या फक्त बॉयफ्रेंडच्या मागे लागतील, जसं की मुलं गर्लफ्रेंडच्या मागे लागतात, आणि त्या नटून थटून मोठ्यांसारखं वागायचा प्रयत्न करतील आणि सर्व प्रकारच्या मूर्खपणामध्ये अडकतील.